सध्याच्या काळात लाकूड फर्निचरपेक्षा मेटल फर्निचरच जास्त वापरलं जातं. तुम्हाला कपाट, बेड, सोफा, शू रॅक किंवा कोणतंही फर्निचर घ्यायचं असेल, त्याचप्रमाणे जर तुम्हाला फर्निचरचा बिझनेस करायचा असेल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
पत्रा आहे बघा.
डबल पत्रा आहे मित्र हो याला, हे बघा.
हे एक लॉकर आहे पाट.
मग जर या ठिकाणी एखाद्याला बिझनेस करायचा असेल तरी तुमच्याकडे संपर्क साधू शकतो ना?
हो हो, आपण ओपन आहोत.
ओ
मॅक्सिमम प्रोजेक्ट्स यावेळी ना आमचे चाललेत कोकणामध्येच.
अच्छा,
मोठी साईज आहे आणि तुम्ही वुडन फर्निचर सारखा दिसते आणि ते पत्र्याचे आहे आणि पावडर कोटिंग.
ओके. तुम्ही पाहू शकता इथे आल्यानंतर आहेत ना मित्र, अजून खूप सारी व्हरायटी आहे याच्या.
हे forty two size, full size forty eight.
ही फोर्टी एटची आहे काय?
हां, फुल साईज एकदम जम्बो.
अच्छा मित्र, पाहू शकता ही किती जागा आहे ती. आज आपण माहिती देणार आहोत ते म्हणजे नॅशनल फर्निचरबद्दल. नॅशनल फर्निचर हा कोकणात प्रसिद्ध आणि कोकणातील लोकांचा आवडता ब्रँड आहे. नमस्कार मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, आज मी आलो आहे मुंबईतील मालाड या ठिकाणी. इथे येण्याचं कारण म्हणजे मित्र हो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे आपल्या घरात आहेत ना कपाट किंवा फर्निचर अशा विविध प्रकारच्या फर्निचरची आहेत ना गरज भासत असते आणि त्यासाठीच तीच माहिती देण्यासाठी आज मी तुम्हाला या ठिकाणी मालाडमध्ये आलेलो आहे. मित्र, तुम्हाला एक ब्रँड माहिती असेल कपाटांचा जो खूप अगोदरपासून चालत आलेला आहे, जवळजवळ शंभर वर्षांपेक्षा जास्त या ब्रँडला झालेले आहे, तो म्हणजे कपाटांमध्ये फर्निचरमध्ये नॅशनल फर्निचर. आणि आपल्या कोकणात आहेत ना विविध ठिकाणी गावागावात पोचलेला हा ब्रँड आहे. तर मित्र हो, याच ठिकाणी आज मी नॅशनल फर्निचरला भेट देण्यासाठी आलेलो आहे. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता. आणि या नॅशनल फर्निचर वर्क्सचा ॲड्रेस मी तुम्हाला सांगतो. Shop number five, Bombay Talkies compound, opposite Treebo Olive Nest, Malad West, Mumbai चार शून्य शून्य सहा चार. इथे आहेत ना यांच्याकडे जवळजवळ पन्नासपेक्षा जास्त व्हरायटीज आहेत आणि तुम्हाला हवं त्या प्रकारचे आहेत ना फर्निचरची फर्निचर या ठिकाणी तुम्हाला करून मिळेल. जर तुमचे चार रूम असू दे, दोन रूम असू दे, एक रूम असू दे, तर त्यामध्ये सुद्धा आहेत ना तुम्हाला फर्निचर करून पाहिजे असेल तर ते तरी ते सुद्धा हे करून देतात. तर याबद्दलच आज आपण सर्व माहिती घेणार आहोत. तर पुढे जाण्या अगोदर या फर्निचरचे ओनर करण सर, तर यांच्या त्यांच्याकडून आपण या त्यांच्या कंपनीबद्दल माहिती घेऊया. तर मित्र हो, या ठिकाणी आता आपल्याबरोबर आहेत करण सर. नमस्कार सर, नॅशनल फर्निचरचे ओनर.
हॅलो.
तर सर, आता आपला हा जो नॅशनल फर्निचर तुमचा तुमची कंपनी आहे, तर साधारण आहेत ना मी माझ्या लहानपणापासून बघितलेलं आहे, म्हणजे आमच्याकडे पण नॅशनलचं कपाट वगैरे होतं.
राईट.
या कंपनीबद्दल आहेत ना आम्हाला थोडक्यात माहिती द्या ना.
बेसिकली मी थर्ड जनरेशन आहे या सेम बिझनेसमध्ये.
ओके,
ठीक आहे. आणि आमच्याकडे कमीत कमी फिफ्टी डिफरंट मॉडेल्स आहेत कबर्ड्सचे.
अच्छा,
आमची एक्सपर्टी कबर्ड्स आणि सेफ, कबर्ड सेफ्स आणि बेड, त्याच्याच आमची एक्सपर्टी आहे.
ओके,
आणि आम्ही कर कमीत कमी लास्ट नाईन्टीन फॉर्टी सेवनपासून या बिझनेसमध्ये आहे.
किती?
आपण कोकणात नाईन्टीन एटीपासून आहे आपली प्रेझेन्स आहे.
अच्छा, ओके,
बरोबर. आपले बरेच बरेच डीलर्स, डिस्ट्रीब्युटर्स आहे.
अच्छा, जसं की तुमची ही कंपनी आहे स्वतःची, मग जर या ठिकाणी एखाद्याला बिझनेस करायचा असेल तरी तुमच्याकडे संपर्क साधू शकतो ना?
या हो हो आपण ओपन आहोत.
ओ
मॅक्सिमम प्रोजेक्ट्स यावेळी ना आमचे चाललेत कोकणामध्येच.
अच्छा.
माझ्याकडे आम्ही कपाटाची पॅटर्न चेंज करून टाकली आहे. आमच्याकडे सगळं नॉ नॉकडाऊन फर् फर्निचर आहे, फोल्डिंग फर्निचर आहे
अच्छा.
आणि त्याची स्ट्रेंथ पण चांगली आहे. सेकंडली, आम्ही त्याला पी पी सी करतो, Plastic powder coating.
Okay. Okay okay.
Okay, तर त्या प ते केल्यानंतर या कपाटाची लाईफ ट्वेंटी इयर्स वाढून जाते. नॉर्मली आपला तुम्ही रेफ्रिजरेटर असते, त्याच्यावरती आपण हे प्रोसेस करतो.
काम केलेलं आहे त्याच्यावरती.
Yes yes,
okay. त्याचप्रमाणे मग अजून एक गोष्ट की एखाद्याचा जर बंगलो असेल किंवा समजा आमचं घर आहे, आमच्या घरामध्ये जर आम्हाला टोटली पूर्ण फर फर्निचरचं एकाच टाईपमध्ये करायचं असेल किंवा काय, तर त्या प्रकारे तुम्ही करून देऊ शकता का?
राईट, करून देऊ शकता. आम्ही तुमच्या साईजच्या हिशोबाने पूर्ण बेडरूमची डिझाईन वगैरे करून देतो.
हां. ओके.
अँड ऑल माय फर माझा पूर्ण फर्निचर आहे ना, ते ते फुल्ली नॉकडाऊन आहे.
हां.
ते आपल्या घरी येऊन पूर्ण फिटिंग करू शकतो आपण आणि आपण तुमच्या साईजच्या हिशोबाने, तुमच्या डिझाईनच्या हिशोबाने पण आपण कस्टमाइज करून देऊ शकतो ते सगळं.
अच्छा. ओके.
Yes, variety of colour combinations आहे.
मग त्या
आता आम्ही नवीन ना वुडन फिनिश आणली आहे, म्हणजे तुम्हाला कधी कधी कळणारच नाही ती ती की कवर्ड मेटलचं आहे की वुडनचं आहे.
अच्छा. हां काय?
हो
आता हे नॅशनल फर्निचरचं सर्व फर्निचर तुम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करता ना?
हो हो आमचा प्लांट पालघरला आहे, नाशिकला आहे.
ओके.
आम्ही स्वतः सगळं मॅन्युफॅक्चर करतो.
आणि इथला टायमिंग काय आहे तुमचा?
इथलं टायमिंग मॉर्निंग नाईन ते संध्याकाळी सेवनपर्यंत.
नऊ ते सातपर्यंत तुमचा इथला टाईम
येस, आणि मॅक्सिमम आयटम्स तुम्हाला इकडे डिस्प्लेवरती बघायला भेटतील.
बघायला मिळतील. ओके, चालेल, ठीक आहे.
येस येस.
Thank you sir, चांगली माहिती दिलात त्याबद्दल. तर मित्र हो, या ठिकाणी आता आपल्या बरोबर आहेत परेश दादा. नमस्कार काका.
नमस्कार, या या.
तर काका, आम्हाला या आता तुमच्या फॅक्टरी आउटलेटबद्दल माहिती द्या ना की या ठिकाणी कोणकोणत्या प्रकारची कपाट आहेत, फर्निचर आपल्याकडे मिळतं.
सगळी वेगळी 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 प्रकारची वे पावडर कोटिंगमध्ये कपाट बनतात आहे. या या, आतमध्ये या.
तर परेश काका, हे बघा, हे जे कपाट आहेत ना ते थोडंसं काहीतरी वेगळं पाहायला मिळत आहे.
सग वेगळे ते काय, मोठी साईज आहे आणि तुम्ही वुडन फर्निचरसारखा दिसते आणि ते पत्र्याचे आहे आणि पावडर कोटिंग केल्यानंतर त्याच्यामध्ये वूड फर्निचरची फिनिशिंग लावली आहे आणि फुल साईज आहे.
ओके. अच्छा, तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, हे बघा, याच्यामध्ये स्पेस पण भरपूर आहे. हे बघा,
हे बघा, हे बघा, लॉकर बी आहे,
हा स्पेस पण भरपूर आहे याच्यामध्ये.
लॉकर आहे, वरती स्टोरेज आहे.
ओके. आणि हे हे वेगळा आहे का हा प्रकार?
हा वेगळा प्रकार आहे.
ओके
पावडर कोटिंग केलं आहे. पावडर कोटिंग नंतर त्याच्यावर वुडन फर्निचरचे फिनिशिंग प्रिंट लावली आहे आणि गॅरंटीवाली वस्तू आणि टोटल मशीनमध्ये बनली आहे.
ओके.
बघा, हे हँगिंग रोड आहे.
अच्छा,
हे नवी व्हेरायटी आहे सगळी.
हे बघा मित्र, हे अशा प्रकारे आहेत ना जागा. आणि इथे तुम्ही पाहू शकता, हे बघा, स्टोरेजसाठी वरच्या साईडला पण आहे.
हे स्टोरेजसाठी आहे. हां,
हे एक नंबर. हे बघा. त्यानंतर मित्र आता आपण
आता हे हे दुसरं आहे. हे सिम्पल डिझाईन आहे, सिम्पल आणि सोबर आहे. ह्याच्यामध्ये डबल पत्रा आहे, आतमध्ये बी पत्रा आहे आणि बाहेर बी पत्रा आहे.
हा मित्र
बघा,
डबल पत्रा आहे मित्र हो याला. हे बघा.
एक लॉकर आहे, पार्टिशन आहे, दोन सेल्फ आहे आणि खाली दोन ड्रॉवर आहे. बघा, दोन ड्रॉवर आहे.
ओके, खालच्या साईडला पण डोअर आहे.
याच्यामध्ये चावी दिलेली आहे.
याची चे चावी आहे.
अशा प्रकारे साधारण आपल्याकडे एकूण आहेत ना किती परत किती कपाटाचे हे मिळू शकतं व्हरायटी?
लई छान, तुम्हाला पाहिजे तशी व्हेरायटी भेटणार. आपली आपली स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग.
ओके.
हे बघा, हे नवीन कलर आहे आता.
अच्छा. ओके, हा कलर नवीन आलाय काय मित्र?
हां हां
कलर कॉम्बिनेशन पहा किती सुंदर आहे तो.
हे गोदरेज टाईप आहे.
अच्छा.
इथे एक लॉकर आणि दोन ड्रॉवर आहे आणि फुल हँगिंग आहे. फुल ड्रेसेस साडी ठेवू शकता आपण.
ओके, हे बघा.
ह्याच्यामध्ये एक सिक्रेट चोरखाना बी आहे. काय डॉक्युमेंट, फाईल, दागिना, पैसा काय बी ठेवू शकता तुम्ही आणि लॉक बी मारू शकता याला.
अच्छा, हे बघा, आणि हे कळत पण नाही. हे बघा कसं आहे ते.
त्याच्यामध्ये एक नवीन व्हेरायटी आली आहे बघा वूड फर्निचरमध्ये. हे बघा, हे वूड फर्निचर आहे, एकदम चांगले व्हेरायटी.
हा, हे कुठे दुसरीकडे कुठे पाहायला नाही मिळालं अजून असं.
नाही, आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर, आम्ही स्वतः बनवतात आणि आम्ही स्वतःची फॅक्टरी आहे पालघरमध्ये काय आणि नाशिकमध्ये.
ओके. अच्छा.
आम्ही स्वतः पावडर कोटिंग करतो, आम्ही स्वतःच बनवतो आणि स्वतःलाच आमची दुकानमध्ये ठेवतो आम्ही हे.
ओके, खूप सुंदर आहे मित्र. हे बघा, त्याच्यामध्ये ना जागा आपल्याला पाहायला जशी हवी तशी मिळते.
आणखीन दोन तीन व्हेरायटी आहे वूड वूडमध्ये. काय सगळी वेगळी वेगळी सरमायका असते ना, सगळी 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 वेगळी सरमायका बी असते.
हा, सुंदर सुंदर अशी कपाट आपल्याला पाहायला मिळतात.
हे बघा, हे नवीन वूड फर्निचरमध्ये बघा किती चांगला दिसते बघा, फर्स्ट क्लास.
अच्छा, हो, खूप सुंदर दिसत हे.
हे वूड, हे बी वूड फर्निचर आहे बघा.
हे पण वूड फर्निचर आहे.
याच्यामध्ये एक लॉकर आहे, एक ड्रॉवर आहे, पार्टिशन आहे, दोन सेल्फ आहे आणि पावडर कोटिंग केल्यानंतर त्याच्यावर हे वूड फर्निचर लावलेले आहे आणि गॅरंटी आहे, फुल फुल गॅरंटेड आहे आणि काय होणार नाही यामध्ये.
बरोबर बरोबर. ओके. अच्छा,
हे पावडर कोटिंग आहे.
आणि तुमची डिलिव्हरी सर्व ठिकाणी होते?
हां, डिलिव्हरी होते सगळी. आमची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे, आम्ही स्वतः बनवतो आणि स्वतः आम्ही देतो आणि तुमच्या घरी पाठवतो आम्ही.
Okay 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 okay
काय
ओके ओके. तर मित्र हे बघा, अशा प्रकारे आहेत ना, इथे तुम्ही पाहू शकता. इथे आल्यानंतर आहेत ना मित्र, अजून खूप सारी व्हरायटी आहे. याच्या व्यतिरिक्त पण यांच्याकडे व्हरायटी आहे, पण सर्वच आपण काय डिस्प्लेला लावता येत नाही किंवा दाखवता येत नाही, पण जेवढी जेवढी आपल्याला.
हे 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 मोठी साईज आहे जरा.
हां,
हे forty two size, full size forty eight.
okay. ही फोर्टी एटची आहे काय?
हां, फुल साईज एकदम jumbo.
अच्छा मित्र, पाहू शकता ही किती जागा आहे ती. जर कोणाला मोठी साईज हवी असेल तर किती साईज आहे बोलला त्याची?
शर्ट पॅन्ट forty eight, चार फीट,
Forty eight. Okay, चार फीट आणि तीन डोअरवाला आहे ना हा?
तीन दोर. हां, तीन दोर.
ओके, सुंदर.
याच्यामध्ये वेगळे वेगळे कलर बी आहे.
ओके.
हे वूड कलर आहे, हे डार्क कलर आहे.
अच्छा, हे आता समजा याच्यामध्ये आपल्याला कलर वेगळा पाहिजे असेल तरी मिळू शकतो का?
हा, पाहिजे, भेटणार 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 भेटणार.
म्हणजे अशा प्रकारचा कलर इथे पाहिजे असेल तरी मिळू शकतो.
हा, भेटणार भेटणार. हा, मिळू शकतो. हे बी पावडर कोटिंगमध्ये आहे बघा, मस्त
तर मित्र हा बघा, हा पावडर कोटिंग, पावडर कोटिंग आहेत ना सध्या मस्त वाटतोय हा. आणि ह्याचं कलर कॉम्बिनेशन थोडं वेगळं आहे बघा. हा कलर वेगळा आहे आणि हा कलर वेगळा आहे. हा ब्लॅक आहे आणि हा ग्रे आहे.
डबल कलर आहे, डार्क ग्रे, लाईट ग्रे आहे.
हे बघा, इथे लॉकर वगैरे सर्व ड्रॉवर वगैरे, जर तुम्हाला काही डॉक्युमेंट ठेवायचे असतील तर अशा प्रकारे.
अजून काय आपल्याकडे?
आमच्याकडे सूर एक बी आहे, चप्पल ठेवायचे स्टँड हां आहे ना, इकडे या ना या.
शू रॅक कुठे आहेत ते? अच्छा मित्रो, आता आहेत ना आपण शू रॅक बघूया कशा प्रकारे आहे. तर मित्रो हे आहे शू रॅक.
हे बघा डबल डेकर बघा मस्त आहे.
अच्छा असं आहे काय?
हां, इकडे चार जोडी, वरती चार जोडी, एकामध्ये आठ जोडी राहते चप्पल.
ओके. अच्छा मित्रो हे बघा शू रॅक कसं आहे ते, एक नंबर. आपण असं लॉक पण करू शकतो का?
हां, लोक आहे ना, लोक आहे ना साहेब, लोक आहे.
ओके, म्हणजे याच्यामध्ये आपण ठेवून चप्पल लॉक करू शकतो.
हे काय दिवालमध्ये स्टँड, हां दिवालमध्ये स्टँड करू शकतात.
ओके मित्रो, ही ही आहेत ना सिस्टीम मला आवडली. मी फर्स्ट टाइम पाहतोय अशा प्रकारे शू रॅक. जर कोणाला मुंबईमध्ये जागा कमी असते हा काय, आणि तर अशा वेळी तुम्हाला हा शू रॅक उपयोगी पडू शकतो, नक्कीच उपयोगी पडू शकतो.
या करेक्ट,
कारण मला माहिती आहे जर तुम्ही शू वगैरे आहेत ना, जर तुमचे चप्पल वगैरे घराच्या बाहेर जरी ठेवलात म्हणजे फ्लॅटच्या बाहेर वगैरे, तर ते चांगले चांगले चप्पल चोरी पण जातात.
या या
ओके, मग जर तुम्हाला त्याची काळजी घ्यायची असेल तर तुम्ही हा शू रॅक घेऊ शकता. त्यासाठी एक एक नंबर आयडिया केलेली आहे. ओके, याच्यामध्ये कलर वगैरे मिळू शकतात.
या सुरेखमध्ये साईज बी लई साईज आहे, तीन वाली आहे, चार वाली आहे, पाच वाली आहे.
ओके,
इकडे या साहेब, हे बघा, हे बघा साहेब,
अच्छा तर शू रॅक हे बघा, हे अशा प्रकारे साईज दिलेली. आणि इथे करण सरांचे वडील आहेत. नमस्कार.
नमस्कार.
हे बघा साहेब, शूरेकमध्ये माझ्याकडे सगळे स्टॉक आहे.
अच्छा
तीनवाला, चारवाला, पाचवाला जम्बो आहे, डबल डेकर आहे, सिंगल डेकर आहे, वेगळी वेगळी साईज आहे साहेब.
ओके, हे बघा मित्र, जर तुमच्याकडे स्टॉक जर तुमचा शूचा वगैरे चप्पलचा वगैरे जास्त असेल, तुमच्या घरामध्ये माणसं जास्त असतील, तर तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारे शू रॅक घेऊ शकता. तर त्यासाठी तुम्हाला व्हिजिट करायची आहे ती म्हणजे मालाड वेस्टला Bombay talkies National furniture या ठिकाणी.
Bombay talkies का पावडर कोटिंगमध्ये फर्स्ट क्लास कबाट आहे, बारका कबाट आहे.
हे बघा पावडर कोटिंगमध्ये दोन डोअरचं फर्निचर आहे, बारकं कपाट आहे.
हां, हे सहा फूट आहे साहेब.
याची साईज काय आहे साधारण? सहा फूट. हे बघा,
हे बघा, हे बी पावडर कोटिंगमध्ये आहे साहेब.
आता आपण या ठिकाणी काय पाहणार आहोत?
हे वेगळी वेगळी डिझाईन आहे सगळी बघा.
अच्छा, कपाटाचं डिझाईन आहे. अच्छा मित्र हे बघा, हे कपाटाची डिझाईन एकदम वेगवेगळी आहे. ती बघा, त्याच्यामध्ये आहेत ना एक लॉकर आहे, एक ड्रॉवर आहे,
पार्टिशन आहे,
तीन तीन कप्प्यांचं हे कपाट आहे, तीन दरवाजांचं.
तीन दरवाजाचे.
ओके, त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर हे रेग्युलर आपल्याला कपाट पाहायला मिळत आहे, पण हे एक सुंदर आहे नॅशनल फर्निचर यांचा हा एक कपाट, हे एक कपाट सुंदर आहे.
हे बारका कपाट आहे.
तर मित्र हे आहेत ना आतमध्ये स्ट्रक्चर फिनिशिंग मध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. हे बघा, जर तुमच्याकडे जागा थोडी कमी असेल आणि तुम्हाला कपाट पाहिजे असेल तर तुम्ही ह्या कपाटाचा विचार करू शकता.
हां, ते कमी.
हे बघा, हे एक लॉकर टाईप आहे काय?
हा लॉकर आहे.
ओके, तर हे बघा मित्र, घरामध्ये जर तुम्हाला लॉकर वगैरे ठेवायचं पाहिजे असेल तर हा एक ऑप्शन चांगला आहे.
त्याच्यामध्ये पण वेगवेगळे प्रकार असतील ना तुमच्याकडे?
हां, साईज वेगळी वेगळी, साईज वेगळी वेगळी आहे.
साईज साईज मिळेल ना तुम्हाला आपल्याला? ओके. आणि हा एक हे कपाट छोटं आहे का? ह्याची हाईट छोटी आहे.
छोटी आहे, पाच फीट सहा साडेपाच फीट आहे,
अच्छा, त्यामध्ये पण कलर वेगवेगळे आहेत. साडेपाच फूट पेक्षा पण जर कमी तुम्हाला हाईट वाला कपाट पाहिजे असेल तर हा सुद्धा आहे.
पाच फीट आहे.
अच्छा, आणि हे ऑफिस टाईप, हा ऑफिस टेबल वगैरे जर तुम्हाला हवे असतील तरी ते सुद्धा आहेत.
ऑफिस टेबल
हे बघा,
बघा,
ते अशा प्रकारे मित्र इथे वेगवेगळे कपाट आपल्याला पाहायला मिळतात. हे बघा, हे पण एक छोटं कपाट जर तुम्हाला पाहिजे असेल त्याची क्वालिटी आहे मित्र एक नंबर आहे.
हे सहा फूट बाय साडेसहा फूट आहे,
तर मित्र हे बघ बघू शकता तुम्ही, हे बघा फुल साईज सहा बाय साडेसहा फूट,
फुल फुल साईज, डबल पत्रा.
डबल पत्रा, सहा बाय साडेसहा फूट. बघू शकता किती स्पेस आहे ती यामध्ये. खालच्या साईडला ड्रॉवर सुद्धा आहे. हे बघा, डबल ड्रॉवर आहे, डबल पत्र्याचा. ह्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे कलर आपल्याला पाहायला मिळतील. हे बघा, ह्या साईडला सुद्धा आहे. जर एकच मोठंच्या मोठं कपाट घेत असाल ना तुम्ही तर ह्याचा विचार करू शकता तुम्ही. हे बघा, इकडे ना वेगवेगळी व्हरायटी आहे. तर करण दादा, आतापर्यंत आपण तुमच्या फॅक्टरी आउटलेटला तिथे वेगवेगळ्या प्रकारची कपाट पाहिलं, पण पण या व्यतिरिक्त अजून काही थ्री डोअर कपाटमध्ये काही ऑप्शन आहे आपल्याकडे?
हो बघा, हे एक आहे बरोबर, याच्यात कबर्ड आणि ड्रेसर दोघेही आहे.
हां, ओके, कपाट आणि ड्रेसर.
हो हा हो, हे ड्रेसिंग टेबल बरोबर इनबिल्ट आहे याच्यात.
ओके, तर मित्र पाहू शकता, हे बघा, हे ड्रेसिंग कपाट इनबिल्ट आहे याच्यामध्ये. हे बघा,
हे तुम्ही पहिल्यांदा खाली वुडनमध्ये बघितलं असेल, आता याचा metal पण आहे.
ओके, अच्छा. आणि कप्पे पण याच्यामध्ये भरपूर दिले आहेत.
भरपूर स्टोरेज आहे.
हे बघा मित्रो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता थ्री डोअरमध्ये कशा प्रकारे आहे ते. आणि महत्त्वाची गोष्ट आहेत ना, हे कप्पे पण आहेत ना, तसं स्टोरेज भरपूर आहेत आणि छोटे छोटे कप्पे आहेत, त्याच्यामुळे आहेत ना आपण ठेवायला पण जास्त मिळतं. आणि मोठा कप्पा असेल ना तर कपडे ठेवताना प्रॉब्लेम होतो. तर हां, ही स्पेस हँगरसाठी, बाकी तुम्ही छोट्या छोट्या ठिकाणी कपडे ठेवू शकता असे.
ही स्पेस हँगरसाठी आहे. बघा याचा लुक बघा,
अशा प्रकारे याचा लुक आहे. आणि यामध्ये दादा काही कलर वगैरे अजून होय ना, आपल्याला हवा तो मिळू शकतो म्हणजे बऱ्यापैकी.
भरपूर कलर ऑप्शन्स आहे आपल्याकडे. हो, येस येस येस.
तर नॅशनल फर्निचरमध्ये अजून कोणकोणत्या गोष्टी मिळतात त्या मी तुम्हाला सांगतो. हे बघा, sliding door cabinet, okay, bench वगैरे शाळेसाठी पाहिजे असतील तर त्या आहेत. वॉटर पार्क लॉकर, त्याचप्रमाणे हे बघा इथे सर्व हे लॉकर्स आहेत. जर तुम्हाला लॉकर वगैरे पाहिजे असतील. नॅशनल डोमेस्टिक फर्निचर, हे बघा, हे असे वेगवेगळ्या प्रकारामध्ये व्हरायटीमध्ये तुम्हाला फर्निचर पाहायला मिळतं. अजून एक महत्त्वाची गोष्ट की हे बघा, डिजिटल बेडरूम सेट. जर तुम्हाला बेडरूम तुमचा फर्निचरमध्ये सेट करायचा असेल तरीसुद्धा तुम्ही नॅशनलशी संपर्क साधू शकता. इथे मोबाईल स्टोरेज सिस्टीम, हे बघा, ही अशी कॉम्पॅक्टर आहेत हे सर्व.
हे बघा, इथे लायब्ररीसाठी जर तुम्हाला काही फर्निचर पाहिजे असेल तर त्यासाठी पण आहे तुमच्याकडे. ग्लास डोअर कॅबिनेट वगैरे आहेत, बुक केस. आणि ह्या नॅशनल हॉस्टेल फर्निचर, हॉस्टेलसाठी जर तुम्हाला काही फर्निचर पाहिजे असेल तरी ते सुद्धा इथे उपलब्ध आहे. तर ह्या सर्व गोष्टींसाठी आहेत ना तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. आणि आता मी तुम्हाला काही पुढच्या गोष्टी दाखवतो इथे कपाट वगैरे. तर मित्र हो, जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं कपाट पाहिजे असेल, शू रॅक पाहिजे असेल, कितीही साईजमध्ये, कोणत्याही कलरमध्ये, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये, तर तुम्ही नॅशनल फर्निचर मालाड या ठिकाणी अवश्य भेट द्या. त्याचप्रमाणे मित्र, जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये फर्निचर वगैरे बसाय बसवायचं असेल वेगवेगळ्या प्रकारचं, तरीसुद्धा तुम्ही नॅशनल फर्निचरशी संपर्क साधू शकता. इथे स्क्रीनवरती मी कॉन्टॅक्ट नंबर आणि त्यांचा ॲड्रेस देत आहे, तिकडे जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करा. इथे यायचं असेल तर तुम्ही इथे व्हिजिट करू शकता आणि बाकीची काय असेल ती माहिती या ठिकाणी आल्यानंतर सुद्धा तुम्हाला मिळू शकते. तर मित्र, आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.